नाव प्राणदेव जगताप. आज मी बाबासाहेबांविषयी गाणे म्हणणार आहे. राष्ट्र संविधानकार तू ही शिल्पकार, तू ही शिल्पकार, तू ही शिल्पकार. तूने ही सिखाया है समानता का सार, समानता का सार, समानता का सार. अपनी कलम से की है देश अर्चना, एक एक शब्द तेरा भीम गर्जना. साहिब मेरे भीमराव, साहिब मेरे भीमराव, साहिब मेरे भीमराव, साहिब मेरे भीमराव. संकट में आया तू बन के सहारा, बन के सहारा, बन के सहारा. तेरी मशाल ने दिखाया किनारा, दिखाया किनारा, दिखाया किनारा. तेरी व्यवस्थाओं से खिला चमन, कोटि कोटि भीमराया तुझको नमन. साहिब मेरे भीमराव, साहिब मेरे भीमराव, साहिब मेरे भीमराव, साहिब मेरे भीमराव.
समृद्धी, अय समृद्धी.
आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित सर्वांचं मनपूर्वक असं स्वागत. आज महामानव म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज आपण इथं सादर करत साजरी करत आहोत. त्यानिमित्ताने या दोन ओळी. तुम्ही प्रत्येकाच्या मनामनात, तुम्ही प्रत्येकाच्या मनामनात, तुम्ही संविधानाच्या पानात, तुम्ही प्रत्येकाच्या मनामनात, तुम्ही संविधानाच्या पानात, तुम्ही वंचितांच्या शिक्षणात, तुम्ही प्रत्येकाच्या घरादारात, तुम्ही प्रत्येकाच्या घरादारात, तुम्ही ऑफिसच्या भिंतीवर, तुम्ही ऑफिसच्या भिंतींवर, तुम्ही राज्यघटनेच्या कलमात, तुम्ही गीतकारांच्या गीतात, तुम्ही बुद्धांच्या धर्मग्रंथात. असे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज आपण त्यांची जयंती अगदी उत्साहानं, आनंदानं, तुमच्या छोट्यांच्या भाषणानं, कारण की ही तुमची पिढी जागृत झाली पाहिजे.
आणि ही जागृती तुमच्या भविष्यासाठी असणार आहे. हे आमचं पाऊल तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे, तुमचं पाऊल याच्याही पुढे जाऊन तुम्ही ही राज्यघटना ज्यांनी लिहिली त्यांचा सन्मान करायला शिकलं पाहिजे. आज या निमित्तानं वेगळे विचार सोनवणे सरांनी खूप छान मांडले. एक नवी माहिती म्हणजे आज खरंच जे गैरहजर राहिले त्यां ह्या, अ, विचारांपासून ते थोडे अलिप्त राहिले, तर ही उपस्थिती असणं फार गरजेचं आहे. कारण की ह्या जयंत्या, हे उत्सव साजरे करण्याचा हाच उद्देश असतो की आपण, आपण भारत देशाचे नागरिक आहोत आणि या भारत देशाचे नागरिक जेव्हा तुम्ही कर्तव्यनिष्ठ होणार आहोत या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. अ, आज ग्रामस्थही आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, शाळा व्यवस्थापनचे उपाध्यक्षही या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले सर्व शिक्षक वृंद, तुम्ही सर्व विद्यार्थी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज, अ, या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचंच आपल्या शाळेच्या वतीनं, व्यवस्थापन समितीच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं हा कार्यक्रम संपन्न झाला आणि इथेच आपण संपवतोय. धन्यवाद.
मोठी मुलं या दोघ जण इथेच बसून राहा, तुम्हाला जागेवर खाऊ मिळेल. गोळ्या, लेमन गोळ्या खायच्या ना? कोणाला नको बोटवर करा.